अरे लाव ना मी एंटल.
हम्म.
वाव Wow beautiful.
तुमचं पण डोकं काम करते. Yes to.
जय श्रीराम. बघू शकता गाईज बजरंग बली. दर्शन झालं भाई,
दादा, एक नंबर दर्शन झाला भद्रा मारुती.
मन प्रसन्न आलं का तुमचं?
मन प्रसन्न.
बजरंगबली स्वतः भेटले, त्यांचं दर्शन घेतलं, त्यांना दर्शन घेऊन एकदम आनंद झालेला आहे आणि मन प्रसन्न झाले.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं चेतू या ब्लॉगमध्ये. गाईज आज चाललो आम्ही संभाजीनगरला. अर्जुन भाऊंचा बर्थडे आहे, तर आम्ही चाललोय बर्थडेसाठी. तर गाईज आता थांबलोय तसे नाश्ता करायला. बघू शकता गाईज कशी माणसं बसलेत. अजून पण आहे. हा चला आलोय गाईज मिसल खायला. हे झालेले मिसल. गाईज आता थांबलोय आम्ही जेवण बनवायला. आणि आमचा बाउन्सर लवली पाजी सूर्यवंशी. हाय कर, हाय कर, हाय. हा बोल तोंडान. अजून काय बोलशील का? हा पिशील का आज तू दारू पिशील का? कुठली? हा
वाट पेणार
सगळं हायवड बिवड सगळं पिलं.
देशी विशी कुठली पण?
सगळं देशी बोशी काशी सगळं.
अच्छा
थांब, दारूचा रेट या होईल, बकरी होणार आहे. दारूचा रेट वाढले, बकरी होणार आहे.
इथं ना गाईज आता आलोय आम्ही इथं, रूम वगैरे घेतले. ना गाई तिथं झोपायचं चालले, कोण कुठं झोपलतो. मी इथं मस्त जागा घेतले, ही माझी जागा आहे.
तसा नाही लघवीला आला ना तिथं संपला तर.
संतोष शेठ, हे संतोष शेठ गाद्या आणता
आयुष्य.
आणि तो नको तू.
आता अजून आपलं
गाईज आता आलोय रूमवरती.
आता यो यांनी पिली तर काय पण देईल.
खूप ड्रायव्हिंग झालेली आहे आणि खूप झोप आलेली आहे. सकाळपासून गाडी चालवत आहे. पनवेलची डायरेक्ट नगरला आलोय आम्ही. आणि किरण शेटणी आणि मी गाडी दोघांनी चालवले आणि झोप आले किरण शेटणी.
भरपूर.
हे बघा डोलं बघा लाल झाले आज.
सकाळी तीन वाजता झोप झोपून उठलोय.
नाही, रात्री झोपणार काय मला समजून नाही. आता झोपल्यानंतर तुम्ही रात्री काय झोपणार मला सांगा.
काय हा रात्री पण झोपू, आता दोन तीन तास झोपू.
आता तुम्ही झोपणार मग रात्री काय झोपणार? नाही मग लागणार नाही डोळे तुमचे.
आणि आमचे महाराज माऊली.
डोळे
आणि गाईज आम्ही सगळं झोपलोय. आणि हे बघा ह्यो काला वांगा बघा. ए काय लावलं भाई? ए बघू इकडं आण पुढं आण थोडा.
आपला काय
हा आणि मोबाईल गिर गया.
पडला, गिर गए और हम जिंदा हो गए.
हम के गॉगल लावून बघू. वॉन्टेड मधला हिरो वाटला पाहिजे हो. लाव पटकन चल.
वाटेल माझा काय आहे तर पहिले कोणाला सांगायची गरज काय?
असं आलं होतो असं. अरे डोक्याला नाही बाबा माकडा.
आता डोकं चालतं ना त्या लोकांचं.
अरे डोल्याला लाव असं खाली.
हा, लोकांचं डोकं चालतंय का डोकं?
अरे लाव ना मेंटल.
हम्म तुमचं पण डोकं काम करते.
वाव wow beautiful.
S M two T four.
<laughs>
बरोबर.
Lock नीट दरवाजा लॉक कर.
त्याला माझे माझा बाहेर का व्हायचो
आहे ना किंग मेकर कोण आहे?
मग बालूदा, रवीदा आणि चेतनदा आणि आपल्या विलासदा.
ओके. आणि यो
ह्यो आपला कसा वेळा दादा पारका
अच्छा ठीक आहे, जा झोप जा.
लग्न करतो ना आपण.
हा झोप जा जा.
का मी का दारू पितो काय?
नाही नाही.
झोपायला नाही का?
तिथं ठेवायची, तिथं ठेवायची.
गुड मॉर्निंग गाईज, शुभ सकाळ.
राहू दे,
मस्त आंघोळ वगैरे केले फ्रेश
राहू दे.
आणि सर्व फ्रेश झालेत, पण फ्रेश झालोय. आणि आता चाललो आम्ही संभाजीनगरला. आणि आमचा किरू शेठ किरण पाटील कसरगड आणि हो आमचे Rathe Saheb.
Good morning, good morning, good morning, good morning everyone.
आता आम्ही चाललोय खाली. तर कंटिन्यू राहू ब्लॉग मध्ये. ना काही सगळे रेडी वगैरे झालेत. आता बसू गाडीत आणि जाऊ. काय बोल काय झालोय आता इथं नाश्ता करायसाठी. काय
मला शिकवता आता बंद करू नको तिथे.
हा
शक्य झालं सांगितलंय.
<laughs>
हा, बोललो त्याला मी.
मागे त्याचा काम माझं काम केलं मी शेटला सांगितलं, त्याला बोललो जरा.
सं- संतोष, काय ऑर्डर केलं तुला? हा आहे तसे.
हा,
तुम्हाला भाऊ काय? हो विलास.
मला मला मेंदू वडा, एक बिसलरी बॉटल.
तुला रे?
मेंदूवडा.
ना काय झालेलं आहे मेंदू वडा.
नगरचा मेंदूवडा, बीडचा, नगरचा. मीच रोडला हावरा.
गाईज, आम्ही आलोय आता मंदिरात. ज्योतिर्लिंग मंदिर आहे इथं, तिथं आलोय. बघू शकता गाईज, आपले लायन ग्रुपचे पब्लिक. अर्जुन भाऊंचा बर्थडे. गाईज, बघू शकता मंदिर. आता थोड्याच वेळात आतमध्ये आम्ही दर्शन घेण्यासाठी जाणार आहे तिथं. आणि लायन ग्रुप फॅमिली गाईज.
आणि गाईज मस्त दर्शन वगैरे घेतलंय. बाई कसं दर्शन झालं?
एक नंबर.
एक नंबर गाईज दर्शन झालेलं आहे. आणि आता चाललोय आम्ही पुढे, अ, कार्यक्रम आहे भाऊंचा.
माझी जाम इच्छा होती दर्शन घ्यायची.
अ, मा- मागच्या वेळेस पण आलो होतो मी आणि आता पण आलो. यावेळेस पण खूप इच्छा होती.
मनापासून चांगलं दर्शन झालं.
एक नंबर दर्शन झालं. तुझं कसं दर्शन झालं?
एकदम छान. बालूशेठच्या आशीर्वादामुळे आम्हाला भगवंताचं पण दर्शन घडलं.
करतो करतो परत. मग गाईज मंदिरातून आलो आता गोशाळेत. बघू शकता बड्डे निमित्ताने गोशाळेत आलोय आम्ही. मग गाईज आता चाललोय भद्रा मारुतीला. अं, बजरंगबली आहे तिथे आपला. अं, बजरंगबलीचं मंदिर आहे गाईज, तर तिथे चाललोय दर्शन घ्यायला.
भद्रा मारुती दर्शन करतोय आणि येतो. ओके ओके, धन्यवाद धन्यवाद.
जय.
भद्रा मारुती दर्शन करतो आता. तू कुठे?
झाले आहोत.
चारशे रुपये. नाही नाही, चारशे रुपये.
झाले आहोत.
नाही नाही,
केळकर.
बघू शकता गाईज किती मोठा मंदिर आहे. आलोय आतमध्ये, एंट्री केली आहे मंदिरात. जय श्रीराम. बघू शकता गाईज बजरंगबली. मस्त काही दर्शन झालं
किती वेळ जाणार आहे?
ना गाईज, मस्त दर्शन वगैरे झाले सर्वांचा आणि आपले मित्र परिवार यांचं पण दर्शन मस्त झालेलं आहे.
इकडे जाऊया.
आणि कसं दर्शन झालं भाई?
दादा, एक नंबर दर्शन झाला भद्रा मारुती.
ह्यो आमचा शेट आहे
मन प्रसन्न आलं का तुमचं?
मन प्रसन्न.
ना, जा शेट, आमचा शेट आहे.
बजरंगबली स्वतः भेटले, त्यांचं दर्शन घेतलं, त्यांना दर्शन घेऊन एकदम आनंद झालेला आहे आणि मन प्रसन्न झाले.
शेट दर्शन दे दे रे दादा, जा जा घे ते ना.
आणि विलास शेठ भोईर,
त्यामुळे
आम्ही आता आलेले आहोत
ह्यो आमचा शेट आहे.
बजरंग मारुती.
भद्रा गणपती दर्शनासाठी मारुती.
मारा.
अ, चांगल्या पद्धतीने दर्शन झाला आणि
मन प्रसन्न आलं.
मन प्रसन्न झालं.
आमचं पण मन प्रसन्न झालं, बजरंगबलीचा आशीर्वाद आम्हाला भेटलेला आहे.
अच्छा, तर मग काय पुढचा पुढची प्रोसिजर काय आहे?
पुढचं पुढचं चालू आहे अजून नियोजन, सा लवकरच समजेल काय आहे ते रूपरेषा कार्यक्रमाचे. अजून भरपूर कार्यक्रम बाकी आहेत.
तुला भूक लागली नाही ना?
No no no, that's not possible, but request is true caller.
झाली झाली सुरुवात झाली.
जागृत निवासी मूकबधिर विद्यालय.
घ्या घ्या पटकन. माली सर.
लायन ग्रुपचे अध्यक्ष आहेत, त्यांचं स्वागत केल्याबद्दल टाळ्यांनी त्यांचे स्वागत करावे.
आवाज समोर बघा सर्वजण. हा मुलगा पूर्ण प्रोफाऊंड आहे हेअरिंग लॉस, म्हणजे या मुलांना आपला वीस हजार किलो हर्ट्ज जो आवाज असतो डीजीचा तो बी ऐकला ऐकू येत नाही. मग हे मुलं यांचा जो आपला उकळपोडा असतो, कंठ म्हणतो आपल्या मराठी भाषेत, या कंठाद्वारे व्हायब्रेशन कसं होतं याद्वारे ही मुलं काय उच्चारतात आणि बोलण्याचा प्रयत्न करतात. अ आ ई इथे इथे हा. ई ई उ उ ए ऐ ओ औ अम आहा. शाबास.
ठीक आहे, हाय हाय.
नाही, एक दोन झालं ना, आपण पण एक दोन घ्या.
या प्रत्येकाने कोणाला बेटा बाळ कोणाला?
थोडं टाक अर्जुन.
या चौकलं काय एकेकाच्या दोन दोन सांगा इकडे वस्तीला. अरे आडी.